जत तालुक्यातील लिंगायत नेत्यांनी ने अपक्ष उमेदवार तमनगौडा रवी पाटील यांना पाठिंबा द्यावा अन्यथा पुढील निवडणुकीत तुम्हाला लिंगायत समाज माफ करणार नाही असा इशारा बसवराज पाटील यांनी दिला आहे आणि आपल्या स्वाभिमानी विकास आघाडीचे उमेदवार तमनगौडा रवी पाटील यांच्या प्रचारार्थ उपस्थित ता, असलेले तालुक्यातील सर्व बंधू आणि भगिनी या ठिकाणी जत मध्ये आज सगळे आपल्या पुढे देशात असलेले तालुक्यातीलच लोक आहेत कारण सगळ्या बाकीच्या विरोधातील एक उमेदवार आहे तो बी बाहेरचा आहे आणि बाहेरच्या लोकांनाच आणायचं त्याला रोग लागले आज म्हणून आज विचारायचा वेळ आलाय आपण सर्व तालुक्यातले आहोत ना सर्व जतकरांचा सो सर्व जतकरांचा आता गेल्या अनेक वर्षापासून आज आमचं वय बेचाळीस पर्यंत आहे आमच्या वयावढ्या जगताप साहेबांचा राजकीय अनुभव आहे त्या बेचाळीस चाळीस पन्नास राजकारणामध्ये जगताप साहेबांनी कधीच जातीपातीचं सा राजकारण केलं नाही पण दोन हजार चोवीस राजकारण मात्र गेल्या महिन्यात भूमिपुत्रावर होत आणि गेल्या आठवड्यात परत कमळ चेन कोणाला मिळतंय हात चेन फिक्स आहे तमन होण्याला तिकीट मिळतंय का ह्यावर होता चर्चा आता हे सर्व चर्चा बंद झालेलं आहे हे चर्चा फक्त जातीवर आलेला आहे म्हणून माझ्या लिंगाय समाजातील बहुसंख्या असलेल्या लिंगाय समाजाना समाजातील सर्व कार्यकर्त्यांना सर्व माझा एकच आहे आपण गेल्या अनेक वेळा जत तालुक्यातील धनगर समाजचे दोन वेळा आमदार झाले त्यांच्या बरोबर पर आपण आहोत मागासवर्गीय समाजाचे झाले त्यांच्या बरोबर आपण आहोत म्हणजे लिंगाय समाज मराठा समाजाचे झाले त्यांच्या बरोबर आपण लिंगाय समाज त्यांचा प्रचार करून त्यांना आमदार केलेला आहोत सर्व समाजालाही विनंती आहे बाकीच्या सर्व समाजाला विनंती आहे की या वेळेला लिंगायत नेता एक गंभीर नेता आपल्याला लिंगायत समाजातून पुढे आलेला आहे सर्व सर्व समाजाला लिंगायत समाजाच्या उमेदवाराला आपण आशीर्वाद द्यावा त्यातल्या त्यात हात जोडून विनंती आहे लिंगा समाजाला फक्त कारण लिंगायत मध्ये आपण लिंगाच्या मध्ये पंचम माळी वाणी तेली म्हणजे घडलं जातोय आपल्या फूट पडणारे अनेक बाहेरचे आज आलेले आहेत त्यांना एकच विनंती आहे त्या बाहेरच्या इशारा आहे तुम्ही हे जे करताना ते चालणार नाही आणि काल उमदी मध्ये उद्योग मंत्री आलेले असताना लाईव्ह सभेमध्ये एका खोडसाळ पडळकरच्या कार्यकर्त्यांना तिथं लाईव्ह चॅटिंग मध्ये बोलताना लिंगाय समाजाला अर्वाच्य भाषेमध्ये शिवीगाळ केलेले आहे बंधुनो हे का होतास लिंगाय समाज काय वाटते त्यांना त्यात कमेंट मध्ये आहे तुम्ही लिंगाडे नो फक्त दुकानात चालवायचं वाणी तुम्ही फक्त दुकानात चालवायचं आमदार व्हायची हो तुमची लायकी नाही म्हटले म्हणून हे लिंगाय समाजातील सर्व मतदारांना माझी विनंती आहे त्या कमेंटचं फक्त वीस तारखेपर्यंत लक्षात ठेवा आणि त्या बरोबर असलेले आमच्या लिंगाय समाजाला जे छाटून छुटून येते आमच्या लिंगाय समाजातले पडळकरांबरोबर

तुमचं काय नाव घेत नाव घेण्यासारखं त्याने काय नाही त्यांनी कुठल्याही ग्रामपंचायत निवडून आलेले नाही साध्या ग्रामपंचायत सदस्य झालेले त्यांच्याकडे मताचा टक्केवारी नाही एक ज्येष्ठ नेता चष्मा घालून पुढकांच्या बाजूलाच असतो रोज फक्त सहीसाठी फाईल तयार असते विनय कोरे सावकारा येत असताना त्यांचा फाईल तयार तयार असणार फक्त सही घ्यायचं त्यांच्या हॉटेल बिटेल त्यांचं ते मंजूर करून घ्यायचं या आता इथून पुढे येणाऱ्या वीस तारखेपर्यंत आपण सर्वांनी लक्षात ठेवायचंय तम्मनगौडून आपण निवडून द्यायचं भूमिपुत्र उमेदवार आपण निवडून देऊन सर्वांनी मोठ्या मताधिकाऱ्यांना तम्मनगौडून निवडून द्या असं मी त्या ठिकाणी विनंती करतो थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र